ऑक्सिजन पार्कमधील 5000 झाडं जाळली, समाजकंटकांकडून प्रकार, बंदोबस्त करण्याची मागणी. हनुमान टेकडी परिसरात असलेल्या ऑक्सिजन पार्कमधील झाडांना अज्ञात समाजकंटकांनी आग लावून पेटवून दिले. यात जवळपास 4 ते 5 हजार झाडं जळून खाक झाली आहेत. ही घटना 27 रोजी दुपारी 2 वाजताच्या सुमारास घडली. समाजकंटकांचा बंदोबस्त करण्याची मागणी वैद्यकीय जनजागृती मंचचे डॉक्टर सचिन पावडे यांनी केली आहे. हनुमान टेकडी परिसरात 2014 मध्ये ऑक्सिजन पार्कची निर्मिती झाली. मात्र समाजकंटकांनी आग लावल्यानं ड्रीप पाईप तसेच झाडांची राख रांगोळी झाल्यानं मोठं नुकसान झालंय. समाजकंटकांचा परिसरात नेहमी उच्छाद असतो. समाजकंटकांचा उच्छाद टेकडी परिसरात असतो. काही महिन्यांपूर्वी निसर्ग हिल्स इथंही आग लागली होती. आता ऑक्सिजन पार्कमधील झाडांना आग लावल्यानं समाजकंटकांचा बंदोबस्त करण्याची मागणी रेटून धरली जाते. बाटलीत तेल आणि कापडांच्या पट्ट्या. ऑक्सिजन पार्कमध्ये पाहणी केली असता पार्कमध्ये एका ठिकाणी एका बाटलीत तेल आणि काही जळालेल्या पट्ट्या दिसून आल्या. त्यामुळे या परिसरात व्यसनी लोक बसून राहत असल्याचं एकंदरीत समजलंय. त्यांनीच ही आग लावली असावी असा संशय आहे. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी बंडूजी कोसुरकर, जिल्हा प्रतिनिधी, वर्धा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.